BHANDARA जिल्ह्यामध्ये मध्यरात्रीच्या सुमारास मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. तुमसर आणि मोहाडी तालुक्यामध्ये बरसलेल्या ह्या पावसाचा सगळ्यात जास्ती फटका शेतकऱ्यांनाच बसलाय. दिवाळीच्या तोंडावर कापणीला आलेलं भात पीक वादळी वाऱ्यासह आलेल्या ह्या मुसळधार पावसामुळे अक्षरशः भुईसपाट झालंय. अगोदरच आर्थिक संकटात असलेला शेतकरी हातातोंडाशी आलेलं भात पीक भुईसपाट झाल्यामुळे पुन्हा एकदा कर्जाच्या ओझ्याखाली दबण्याची चिंता वाढली.
सागर शेंडे, राहणार पारडी. आमच्या गावी आता तीन दिवस झाले पाऊस सुरू आहे. या दोन तीन दिवसा पहिले आम्ही किडे लागले होते, त्यावर फवारणी केला आणि पाण्यामुळे धानाचे नुकसान झालेली आहे. या नुकसानीची भरपाई आम्हाला सरकारने द्यावी आणि अशी वेळ आलेली आहे जो आमच्यावर कर्जाचं संकट उभारलेलं आहे. या संकटामुळे आम्हाला फाशी लावण्याची एक
नाही, त्याची चौरसी.
या कर्जाची परतफेड करण्यासाठी आता आम्हाला खूप मोठा असा धक्का निर्माण झालेला आहे. या कर्जाची परतफेड
आमच्या आत्महत्या करण्याची
आत्महत्या करण्यात
वेळ आली.
वेळ आलेली आहे.
बोंद्रे. रात्री मुसळधार पावसामुळे आलेल्या पावसामुळे पुरा धान भुईसपाट झालेला आहे. माझ्या सामने असा प्रश्न आला आहे का सामनेच्या आता आपला भरपाई नुकसान म्हणजे धान सामने तोंडावर आलेल्या धानाचा म्हणजे धान फुटलेच होता आज झोपून गेला, आता फुटेल कसा हा प्रश्न आला आहे. आपण एक कर्ज उचललेले आहे, तो कर्ज कर्ज भरावे कसे हा प्रश्न मला निर्माण आलेला आहे. तर सरकारने असं याची पंचनामे करून आम्हाला भरपाई द्यावी हीच माझी विनंती आहे.